आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
जवळजवळ मला वाटतं 3-7 वर्ग असतात, त्यातली 10-12 10-12 मुलं आहेत प्रत्येक वर्गात, पहिली ते सातवी पर्यंत.
17.
नाही नाही, सगळी.
पण त्यांनी कोणीही दुर्लक्ष केलं, एकाने लक्ष दिलं नाही इथे. आणि त्या दिवशी आता शाळा सुरू झाली त्या पहिल्या दिवशी मला समोर तसं बघितलं पूर्ण भिंत, पूर्ण शाळा ही हे नाही आहे, धोकादायक झालीच नाही, मात्र एकच भिंत आहे.
पूर्ण नाही.
पण आमची इच्छा आहे की आमच्या सगळ्या मुलांनी ह्या शाळेत आम्हाला इथेच शिकायचं आहे. नाही असेल तर ते 3 नंबर शाळेत येते, पण आम्ही 6 नंबर शाळेला जाणार नाही, दुसऱ्या कोणत्याही शाळेत जाणार नाही.
त्यांना शिफ्ट केले 6 नंबर शाळेत.
आहे. तर आम्ही म्हटलं 3 इकडे ही एक इमारत आहे, पुढची एक इमारत आहे याच्या पलीकडे, या 3 पैकी एक कुठेतरी आम्हाला थोडंसं हे द्या. जेवढी मुलं आहेत आम्ही एका वर्गात सुद्धा बसू शकतो. पण त्यांच्याने काय केलं की तो प्रस्ताव दिल्यामुळे त्यांच्याने सर्व आमच्या 6 नंबर शाळा दिली भटवाडीमध्ये, तिथे ऑलरेडी शाळा चालू आहे आणि त्याच्यामध्ये अशी जी मुलं आहेत ही मिक्स होऊ शकत नाही, कारण जी मुलं हा माझा मुलगा आहे, बाकी कशी मुलं आहेत, हे सगळी मुलं थोडी थोडी आहेत, ती मिक्स होऊ शकत नाही, कारण ती टोटली डाऊन सिंड्रोमची आहे. त्यामुळे यांना शाळा ही ठीक आहे, तर ती मॅडमच ऐकत नाही.
आणि त्यांची कुठे शाळा?
आणि आता 15 लाखाचं टेंडर एवढं मोठं काम तिथे केलं आहे, पण ते अशाच भिंती तिथे राहिल्या, त्याच्यावरतीच त्यांच्याने तो फक्त पत्र्याची शेड केली.
अच्छा.
आणि आता खालनं त्याला काहीतरी टेकाऊ देणार म्हणून सांगितलं आम्ही तो हॉल.
त्यांचं म्हणणं आहे की ही शाळा आपल्याला हवी असा त्यांचा विचार.
पाठीमागून.
पाठीमागून पडलं आहे. आता काय झालंय सर की आम्ही यांच्याकडे, आम्ही पालक आहोत सगळे, पण असं यांच्याकडे हेडमास्टरांकडे आम्ही काय सांगितलं होतं की आम्हाला ही शाळा पाहिजे, आम्ही कुठेही जाणार नाही, कारण आमची मुलं थोडीशी डाऊन सिंड्रोम आहे, थोडीशी अपंग आहेत काही आहेत आणि लांब होते, त्यामुळे आम्हाला ही शाळा नेहमी पाहिजे.
हो. हो.
आणि नेहमीच मी माझी इथलं विद्यार्थी असल्यामुळे ह्या शाळेला विरोध केला की डांगे ती कोणती बोरकर म्हणून मॅडम आहे गट शिक्षणात, ती नेहमी या शाळेला बंद करायचे बघते. तिने सांगितलं की आपण ही शाळा बंदच करणार आहोत, काय त्यामुळे तुमचे विद्यार्थी कमी आहेत. तर आम्ही काय सांगितलं, जेवढे विद्यार्थी आहेत तेवढे विद्यार्थी आणतो आम्ही, जेवढे जेवढे पाहिजे तेवढे.
त्यांना 6 नंबर शाळेत सगळ्यांना शिफ्ट केलं. भटवाडीमध्ये शाळा आहे.
हां हां.
तिथून जवळजवळ नाही म्हटले तरी जवळजवळ 2
साफसफाई आम्ही करतो पालक, आणि हॉल द्या आम्हाला. तर नाही म्हणा, तू धोकादायक आहे. मग धोकादायक आहे तर तुम्ही वरती छप्पर का केलं?
कुठे या बाजूला?
हे वरती बाई आहे काही 100 मीटरवर आहे.
हां. आणि कोसळलेला भाग पाठीमागे.
100 एक आहे.
ह्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांच्या घराच्या बाजूला जी शाळा आहे, ज्या शाळेमध्ये ज्यांचं शिक्षण झालं त्याच शाळेला आज कुलूप लावून ह्या विद्यार्थ्यांना, या मुलांना शिक्षणापासून वंचित करण्याचं काम या शिक्षण मंत्री महोदयांच्या खात्याने केलेलं आहे. आज तालुका शाळा म्हणून ज्या शाळेची नोंद झालेली आहे, ज्या शाळेच्या दुरुस्तीच्या बद्दल या शाळेच्या मुख्याध्यापकांनी वारंवार संबंधित खात्यांना कळवलेलं आहे, त्या शाळेची दुरुस्ती तातडीने न करता केवळ आणि केवळ ठेकेदाराचं टेंडर झालं, हे झालं, अशा पद्धतीची बतावणी शिक्षण मंत्री महोदय करत होते असं मी त्या दिवशी ऐकलं. पण हे दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्राचं की शिक्षण मंत्र्यांच्या घराच्या बाजूलाच असलेली जिल्हा परिषदेची शाळा कोसळते आणि विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित व्हावं लागते. सुद्धा अशा पद्धतीच्या जवळजवळ माझ्या माहितीनुसार 22 शाळा आहेत की त्या जीर्ण अवस्थेत आहेत आणि कधी त्या पडू शकतात आणि तरीसुद्धा त्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना विद्यार्थी बसतायत. त्यामुळे शिक्षण खात्याची लापरवाही ही महाराष्ट्राला शोभा देणारी नाही आणि किंबहुना विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचं काम ह्या शिक्षण मंत्र्यांचं शिक्षण खातं करतंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.